आता या वस्तूभालाच्या आणि दीपावळीच्या निमित्ताने संचालक मंडळाने एक चांगला निर्णय घेतला एक ऑक्टोबरपासून म्हशीला एक रुपया गाईला एक रुपया दरवाढ संस्थाना व्यवस्थापनासाठी दर। दहा पैसे जादाचे आणि पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये कपात अनुदान देण्याचं जाहीर केल्याबद्दल या जा संचालक मंडळाचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो त्याला धन्यवाद देतो कारण आता आपण बोलताना असं म्हटलं की कालचा जो मोर्चा होता तो आमच्या काळजावर हेच लागणारा मोर्चा होता त्या मोर्चाकडे तुम्ही कसं आणि हा मुद्दा परत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका आहे बघा मोर्चा ज्यांनी काढला ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती त्यांच्या काळात एक डिबेटरची पद्धत सुरू झाली त्या नेतृत्व करतायत आणि बाकीचे जे नेतृत्व करतायत ते पाच वर्ष तिथं संचालक म्हणून होते ते पराभूत झालेले होते त्यांच्या काळातही डिव्हेंचर्स काढण्यात आलेले म्हणजे अशा भुर्गी मुळे लोकांना खरं काय खोटं काय कळतंय मी म्हणतो की यावर्षी नफा जास्त झाला म्हणून जास्त डिव्हेंचर्स काढणे खरं आहे परंतु त्याबरोबर इतिहासात नव्हता तेवढा आज त्यांनी ते दुधाचा फरक दिलेला आहे दोन रुपये पंच्याऐंशी पैसे हा कधीच आत्तापर्यंत दिला दूध फरकी दिल दिलेला आहे आणि डिबेंच दिलेला आहे आता माझं आणि बट्टी पाटलाने आज भावना व्यक्त केल्या हा मुद्दाच येऊ नये त्याच्यासाठी मुद्दा येतो येऊन सात रुपये ऐंशी पैसे त्याला टक्के व्याज द्यायचं वर्षाला त्या डिबेंचरला आणि काही वर्षाने शेअर्समध्ये रूपांतर झाल्यावर त्याला अकरा टक्के व्याज द्यायचं आणि आयुष्यभर त्याची जोखीम किंमत करायची त्यापेक्षा काय इन्कम टॅक्स थोडा भराव लागतं त्याला काय द्यायचं दूर टाकायचं आणि आपल्याला डेव्हलपमेंटसाठी काय निधी निघत असेल तो काढायचा अशी पद्धत करून आपण संपवलं पाहिजे असं या मताची आम्ही आहोत आणि आज नाही विरोध आहे हितासाठी दरवर्षी ते समाज आता काय झालंय वाढावा दूध मिळत होता त्याला त्यामुळे त्यांची घेणे दहा टक्के बारा टक्के जे वाढ देत होती म्हणजे ते दूध फरक तो आता बशाचा झाला आहे त्यांच्याही काय अडचण झाल्या मी शेतकऱ्यांची सुद्धा आज सकाळी शिष्टमंडळाची भेट घेतली त्यांनी आपले योग्य मुद्दे मांडले कट करून आता त्याबद्दल आम्ही काय करतो आता आता आमची एक कमिटी नेमतो मी मग नावं सांगितली त्या कमिटीनं दोन शिहून बसावं डिबेजन घेतल्यामुळे संस्थेचा काय फायदा आणि डिबेज घेतल्यामुळे संघाचा काय फायदा डिबेन्सर न घेतल्यामुळे यांचा काय तोटा डिबिजन न घेतल्यावर संघाचा काय तोटा ही मतं मांडायची आणि सगळ्यांना पाठवायचं आणि त्यांनी सांगायचं डिबेज घ्यावं का न घ्यावं एवढं दोन वेळी आम्हाला सांगायचं डिबेन्स तपासून याबद्दलची चर्चा सुरू होती प्रशासनातील अधिकाऱ्यांना विचारलं तर ते याच्यावर बोलायला तयार नव्हते अध्यक्ष बाहेर आहेत तरी हे सगळ्यामध्ये तिरंगाई झाले आणि म्हणून कालचा प्रसंग ओढवला असं वाटतं नाही काय झालं तेरंगाई बिरंगाई काय नाही आता वास्तविक आमचे चिरंजीव चेरमन नवीन मुश्रीफ हे अचानकपणानं त्यांचं नाव पदार्थ ठरल्यावर त्यांना आम्हाला ब्युरोपूर्ण बोलवून घ्यावं लागलं त्यांचा दौरा अर्धवळ सोडून ते आले होते मग ते हॉटेल टॅक्सी जे ते अॅडव्हान्स बुकिंग केलं होतं ते काय त्यांनी परत घेतलं नाही त्यांनी ठरवलं होतं की आपल्याबरोबर वाढदिवसाला जायचं आणि जाताना एक मकराशी त्यांनी अशी केली की अनेक संचालक परवा लंडनला जे आले होते आमच्यावर पॅकेज त्यांनी कुटुंबासाठी आणले ते मी काय कुटुंब निघून गेलो होतो मी किपीबाई आम्ही म्हातारी गेलो होतो झालं काय बरोबर त्याला आईला घेतलं आणि गेल्यामुळं माझी झाली अडचण आता आणि नंतर त्याचं विमान उडालं आणि दुसऱ्या दिवशी आमचं वाढीवचं पत्र आम्हाला मिळालं त्याचा मी दोरासा रद्द करायला होता कारण शेतकऱ्याशिवाय आम्हाला काहीच बोली मोठा नाही म्हणजे प्रशासन जुलै महिन्यामध्ये कुठेतरी राजकारण आणण्याचा प्रयत्न सांगितलं संचालक मंडळाची जुलैमध्ये बैठक झाली त्यावेळी ज्या संचालिका काल आल्या होत्या त्यांनी विरोध केला का संचालक मंडळ बैठकीचा अहवाल आलाय त्यावेळी डिफेन्सर किती नंतर जनरल बॉडीला आला जनरल पार्लियामेंटला मंजूर केला आणि याचा प्रश्न त्यांनी विचारले होते ज्ञापन आता असं म्हटलं जाते की हे सगळे जे संस्था प्रतिनिधी या सगळ्याला विरोध करत आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यामुळे मी याचे नेतृत्व वगैरे मी त्यावेळी जुलै मध्ये का सांगितलं नाही आणि तीस वर्ष तुम्हीच लावणार ना तुमच्याच दाव्या होतं तुम्ही लावले ना डिबेंचर संदर्भात प्रशासनाला एक टक्केवारी आधीपासूनच डिबेंचर त्याची टक्केवारी यावी जास्त आहे जा। ऐतिहासिक नफा झाला ऐतिहासिक या काटकशीच्या कारभारामुळे वीस पैसे वाढवलंच त्यात तर नाही कपात केली दोन रुपये पंचेच्या वेळी सर्वात इतिहासात जास्त दूध फरक आहेच तो दिलाच उत्पादकाला तो वर्ग केला त्याशिवाय हा नफा इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आपण घेतला सात रुपये ऐंशी टक्के व्याज दरात तर प्रशासन गोकुलच्या निवडणूक तोंडावर आहे आणि म्हणून हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलक आले अशा पद्धतीचे काल वक्तव्य डोंगे साहेबांनी केलं त्याच्यावरून देखील कदार उठला गोकुलच्या निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं होते असं वाटते तुम्हाला आता आगे? आगे नहीं, नहीं नहीं नहीं, ते तुम्ही पत्रकारांनी शोधलं पाहिजे काय यामध्ये स्पष्ट होत महायुतीचा हा भाग वेगळा आहे आज आम्ही तिथं सत्तेवर आहोत आम्ही सत्तेवर आहोत ज्यावेळा महायुती होईल जेव्हा निवडणुका होतील तो भाग वेगळा आहे आता मला एक सांगा बत्तीस वर्ष ज्यांच्या सासने नेतृत्व केलं त्यांच्या सूनबाईच त्यांनी दि, जे डिव्हेंजरची पद्धत सुरू केली त्या नेतृत्व करताय बोर्ड सही आहे जिल्ह्या आणि त्याचं त्याप्रमाणे सही आहे आणि जे संचालक पाच वर्ष होते इथं जे पराभूत झाले त्यांनी जे डिव्हेंजर पाच वर्ष दिले ते त्याचं नेतृत्व करतायत त्याच्यामुळे तुम्ही आता शोध जावा लागतात डिबेटच्या संदर्भात प्रशासन आणि गोकुळचा कारभार सर्वच पाथळीवर चांगला असं जे परंतु गोकुळचा कसं कमी पडतोय कमी नाही गेल्या वेळा सुद्धा चांगलाय आम्ही ज्यावेळेस सत्तेत नोटोस त्यावेळेस हे झालेलंच आहे तर आम्ही समजून घेतलं तर जिल्हामध्ये ती बँक आमची अडतीस कोटी रिक्षा पडते आम्हाला याची माहिती आहे ना निवड नपा काढायचा असेल त्याला भरावा लागेल द्यावा लागेल आणि अधिकारी देखील असतात त्यावेळेस ते कातडी बचावून तुम्ही येऊन पुढे त्याची उत्तरगट की जे ते कातडी बचाव करतील ते अंडूयाचे कारभार केला जात नसल्याचा आरोप येतो आता चौदा रुपये वाढ दरवाढ आता अशा गोकूच्या इतिहासात चाळीस रुपये दर आणि आम्ही आल्यापासून चोपन्न रुपये छप्पन रुपये दर साठ रुपये दर। दर। विक्री दरात पण वाढ झाली विक्री करायला जेवढी वाढ झाली नाही शेवटी हा व्यवसाय आहे आता मुंबईच्या लोकांनी जर दिला आणि इथे वाटला काय किती शिवाय दर वाटू शकतो सर काल जो मोर्चा झाला त्या जरा पोलीस प्रशासनाचा अभाव ते सुद्धा आपल्या सभासद होते त्यांना आज बसून जर दूध बी दिलं असतं त्यांचं स्वागत व्यवस्था केलं तर आज तणाव राहिला नसतं आमचं जनावर प्रेम आहे लोकांनी साडेचार वर्षामध्ये जेवण लावलं जेवण लावलं आपण म्हटला होता की या मायुतीमध्ये मिठाचा खडा पडू नये कालच्या आंदोलनामुळे तो मिठाचा खडा पडला नाही मी अनेक वेळा या गोष्टी त्यांना जाणीव करून दिलेल्या युतीमध्ये नसल्यामुळे ते उठलेले चला ओके थँक्यू धुळे एक प्रश्न